ते रामदासजी तडस यांच्यासारखा खासदार असावा आमची अशी भूमिका आहे.
PM मोदीच यायला पाहिजे, कारण इंडियाची प्रोग्रेस होत आहे.
की बार 400 बार नक्की आहे.
400 पार.
100% मोदी सरकार असेल.
नमस्कार, मी रश्मी खेडीकर. नवराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता येत्या 19 तारखेलाच लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा जो आहे तो पार झालेला आहे. देशभरातून 13 राज्यांमधील 88 मतदारसंघामध्ये मतदार जे आहे मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रात 8 मतदार, महाराष्ट्राचे जे 8 मतदारसंघ आहेत तेही यात समाविष्ट आहे. आणि आता मी वर्धा लोकसभा क्षेत्रात आलेली आहे. इथेही आपण पाहतो की सकाळपासूनच मतदार जे आहे त्यांचा मतदानाचा हक्क बजावत आहेत. अनेक नागरिक इथे आलेले आहेत आणि असं म्हटलं तर ही निवडणूक जी आहे अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, कारण याच निवडणुकीतून जो आहे देशाचा पंतप्रधान जो आहे निवडला जातो आणि त्याच्यात महत्त्वाची भूमिका जे साकारतात ते म्हणजे आपले मतदार. आणि त्याच मतदार राजांशी आज आपण चर्चा करणार आहोत. मतदारांबरोबरच अनेक कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. तर मी आता विचारते, आता तुमचं मतदान झालंय का?
हो, मतदान झालं आहे.
एक मतदार म्हणून तुम्ही कुठल्या बेसिसवर मतदान केलंय?
देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे, त्याकरता आम्ही एक मतदान केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, खासदार कसा असावा?
खासदार अगदी रामदासजी तडस यांनी अनेक वर्धा जिल्ह्यामध्ये मोठमोठे उद्योग आणलेले आहे, मोठमोठे रस्ते पण विकास केलेला आहे. त्याच्यामुळे ते रामदासजी तडस यांच्यासारखा खासदार असावा आमची अशी भूमिका आहे.
नक्कीच नक्कीच. आपण इकडे अनेक महिला कार्यकर्ताही आपल्याला दिसत आहे. इथे महत्त्वाचं म्हणजे इथे महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सकाळपासूनच लोक मतदान करायसाठी आलेले आहे. ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठल्या बेसिसवर मतदान केलंय?
मी या बेसिसवर मतदान केलं रामदास तडस यांना की आणि मोदी साहेबांना यासाठी मतदान करायचं आहे आम्हाला की त्यांनी महिलांसाठी खूप काही योजना आणल्या आहेत आणि महिला सक्षमीकरण हे त्यांचा ध्यास आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि 400 पार हे करण्याचं आमचं महिला शक्ती नारीचं ध्येय आहे. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला कार्यकर्त्यांनी एकजुटीने नारी शक्तीचा विजय हा संकल्प धरून आम्ही रामदासजी तडस यांना मतदान केलं आणि मोदी सरकारचे हात उंच करण्यासाठी हा आमचा संपर्क आम्ही पूर्ण महिलांनी पार पाडला आहे.
मी देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी आणि स्त्री सन्मानासाठी माझं वोट केलेलं आहे.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस केंद्रात मोदी सरकार असेल की काँग्रेस काहीतरी परिवर्तन आणेल?
नाही, 100% मोदी सरकार असेल.
नक्कीच नक्कीच
आमचा महिला शक्तीचा एकच नारा आहे, अब की बार मोदी सरकार 400 पार.
या विभागात सन्माननीय आमदार साहेबाच्या अथक प्रयत्नामुळे आणि रामदासजी तडस यांच्या अथक प्रयत्नामुळे फार मोठा 350 एकरामध्ये जो लॉजिस्टिक पार्क आलेला आहे त्यालाही फार मोठं महत्त्व आहे. आणि तो जे लॉजिस्टिक पार्क आहे तो आमच्या मतदारसंघात म्हणजे हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे या मतदारसंघात सन्माननीय आमदार समीरभाऊ कुणावार यांच्या अथक प्रयत्नामुळे इथे आला आहे. आणि याचं कारण असं आहे की सेंट्रलमध्ये मोदी सरकार असल्यामुळे त्यांना साथ लाभली सन्माननीय खासदार रामदासजी तडस यांची.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल दादा?
समाज के जितने भी वर्ग हैं, महिला, पुरुष, बच्चे और उनकी जितनी भी विभिन्न प्रकार की जितनी भी समस्याएं हैं, सभी समस्याओं पे मोदी सरकार ने काम किया और अच्छे तरीके से काम किया।
महागाई, बेरोजगारी आणि जे महागाई बेरोजगारीचं सध्या भारतामध्ये प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्या मुद्द्यांवर मी मतदान केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, खासदार कसा असावा?
खासदार असा असावा ज्यांना महागाई, बेरोजगारी आणि जे आपल्या जीवनात, दैनंदिन जीवनामध्ये ज्या कोणत्या गोष्टी, ज्या गरजा ज्या महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टीवर वाढलेल्या गोष्टींवर विचार करणारा, ते आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, आपल्या रोजगाराचा प्रश्न हा त्या सर्वोच्च संसदेमध्ये मांडावा, या प्रकारचा आपला प्रतिनिधी असावा, या प्रकारचं माझं मत आहे.
यावेळेस सत्ता कोणाची असेल असं तुम्हाला वाटतं?
सध्या असं संमिश्र प्रतिसाद पाहता असं सांगता येणार नाही, परंतु तत्कालीन परिस्थिती बघता मला असं वाटतंय की भारतामध्ये सध्याचं सरकार हे बदलण्याची खूप जास्त गरज आहे. कारण आज जर आपण बघितलं आहे की 10 वर्षा अगोदर जी परिस्थिती होती त्या प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. जर तुमचा सिलेंडर 400-450 रुपयाचा 10 वर्षा अगोदर मिळत होता, तर आज त्याचे 1100 ते 1200 रुपये रेट झालेले आहे. तुमचं गॅस, तुमचं पेट्रोलचे जे रेट होते 60 ते 70 रुपयाचं रेट होते, ते आज तुमचं 110 120पर्यंत पोहोचलेले आहे. आणि भरपूर प्रमाणामध्ये बेरोजगारीचा टक्का हा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहता आता कोणाचं तरी वेगळं सरकार येणं गरजेचं आहे असं वाटतं आम्हाला.
नक्कीच नक्कीच दादा, यावेळेस किती टक्के मतदान होईल असा अंदाज आहे?
यावेळेस आमचं असं सर्व मतदारांना सांगणं असेल की मोठ्या प्रमाणात मतदान करायला यावं. त्यांनी मतदानाचा हक्क हा फक्त सुट्टीसाठी भोगण्यासाठी नसून हे आपलं कर्तव्य बजावण्याचा अधिकार आहे, हे सगळ्यांना समजलं पाहिजे आणि सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान केलं पाहिजे.
सबसे पहले मोदी जी को धन्यवाद बोलूँगी, क्योंकि उन्होंने हम जैसे नारियों को सम्मान दिया है. और सबसे बड़ी बात, काल तक पिता का ही, बच्चों के पास पिता के ही नाम थे, लेकिन आज उन्होंने हमको इतना सम्मान दिया कि आज हम हक से बच्चे के साथ हमारा भी नाम जोड़ सकते हैं. इसीलिए मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद.
खासदार असं असावी की त्यांनी गावाच्या विकासासाठी आणि देशाच्या डेव्हलपमेंटसाठी काम करावं. मी युवा वर्ग म्हणून हे सांगू इच्छिते की युवा वर्गाचा एक मेन मुद्दा आहे तो म्हणजे बेरोजगारी. मला असं वाटते की युवा वर्गांसाठी रोजगार प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी हे करावे, प्रयत्न करावे. आणि मी सर्व युवा वर्गांना सांगू इच्छिते की सर्वांनी मतदान करावे.
हे माझं फर्स्ट टाईम वोटिंग आहे. ऑफकोर्स फर्स्ट आहे तर स्पेशल आहे. मला EVM machine, ballot paper आणि हे सगळं बघायला मिळालं. माझं वोट डेव्हलपमेंटसाठी होतं. एस्पेशली लोकांचे कॉमन प्रॉब्लेम्स सॉल्व झालेले पाहिजे. जॉब ऑपॉर्च्युनिटीज, जो अनएम्प्लॉयमेंट आहे, लोकांना जॉब्स नाही मिळत आहे, तर ते सॉल्व व्हायला पाहिजे. आणि स्पेशली PM कसा असावा, मला असं वाटते की यूथसाठी आतापर्यंत स्पेशली PM मोदीजीच आहे आणि मला पण असं वाटते की ॲज यूथ आणि जे बाकीचे मुलं आहेत की PM मोदीच यायला पाहिजे, कारण इंडियाची प्रोग्रेस होत आहे आणि हेच डेव्हलपमेंट आहे, अजून प्रोग्रेस होईल.
आपण आता अनेक नागरिकांच्या इथे मत ऐकले आणि एकंदरीतच अमर काळे वर्सेस रामदासजी तडस असं म्हणायला हरकत नाही, कारण अतिशय महत्त्वाची लढत ही आहे. आपण सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा पर्व जो आहे, उत्सव जो आहे तो आपण साजरा करतोय. दुसरा टप्पा जो आहे तो पार पडत आहेत. BJPकडनं रामदास तडसजी आणि राष्ट्रवादीकडनं आपण अमर काळे यांची एक महत्त्वाची लढत इथे पाहायला मिळत आहे.